नमस्कार, मी Ravindra Jadhav, doctor Bawasakar Technology Agro Private Limited company प्रतिनिधी. आपण आज अ, लिंब आळते या गावामध्ये आज अजित भाऊंच्या प्लॉटवरती आलो आहोत. तर आपण त्यांना आलेला अनुभव आपण त्यांच्याकडूनच आज ऐकूया.
नमस्कार, मी अजित भगवान पाटील, लिंब, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. अ, माझे क्षेत्र द्राक्षे बागेचे अडीच एकरेचे आहे. त्यामधला हा प्लॉट अनुष्काचा आहे. मी अकराव्या दिवशी गोळीघाटासाठी अ, थायवर, क्रॉप शायनर आणि हार्मोनी याचा हात घेतला होता आणि मी गेले तीन वर्षे झाले अ, बावस्कर टेक्नॉलॉजीचे अ, सर्व प्रोडक्ट वापरतो. मला अ, ह्या कंपनीमार्फत जे प्रोडक्ट आहे त्याचा अनुभव चांगला, रिझल्ट पण आलेला आहे, अनुभव पण चांगला आहे.
आणि जर्मिनेटरचे आपले अ, मग कोणकोणत्या स्टेजला वापरता तुम्ही प्रोडक्ट?
जर्मिनेटर स्टार्टिंगच्या पण स्टेजला पाचव्या दिवशी एकदा देतो.
बरं.
अ, नंतर जर्मिनेटर, थायवर, क्रॉप शायनर आणि हार्मोनी हे अकराव्या दिवशी गोळीगाडासाठी खास स्पेशल हा हात माझा घेतलेला आहे. रिझल्ट एक नंबरचं चांगले आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
ओके, धन्यवाद.